Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी शहरातून मोबाईल रिचार्जच्या किरकोळ वादातून कोयत्यासह दुकान फोडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. प्राथमिक माहितीनुसार आरोपीने पत्नीच्या मोबाईलचा रिचार्ज करण्यासाठी स्थानिक मोबाईल दुकानात व्यवहार केला होता. मात्र तांत्रिक अडचणीमुळे रिचार्ज लागू न झाल्याने आरोपी संतप्त झाला. या किरकोळ कारणावरून त्याने दुकानदाराशी वाद घातला आणि संतापाच्या भरात दुकान सोडून गेला. काही वेळाने आरोपीने थेट कोयता हातात घेत दुकानात प्रवेश केला. त्याने दुकानदाराला धमकावत शेल्फवरील वस्तू, काउंटर तसेच भिंतीवर कोयत्याच्या जोरावर तोडफोड केली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दुकानातील घबराट स्पष्टपणे दिसून येते. या घटनेमुळे भयभीत झालेल्या दुकानदाराने तात्काळ बार्शी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला असून आरोपी सध्या फरार आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्याची ओळख पटली असून लवकरच अटक केली जाईल, असे पोलिसांनी सांगितले आहे.